Mumma Babu's Recipeमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अळूच्या पानाची एक वेगळीच रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, रेसिपी खूप छान आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि छान पुसून घ्यायची आहे. इथे आपण अळूची पानं एकावर एक ठेवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला मोठे पान ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावर छोटी छोटी पानं ठेवत जायचे आहे. अशा पद्धतीने आपण एकावर एक अळूची पानं ठेवलेली आहेत. आता या पानांवर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. इथे आपण 7 ते 8 मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 2 कांदे घालायचे आहेत. छोटे छोटे 2 कांदे आपण घेतलेले आहेत. तुम्ही कांदा बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही जिरेसुद्धा ॲड करू शकता. आता आपल्याला ही अळूची पानं बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ती फोल्ड करून छान बांधून घ्यायची आहे. तर ही बांधण्यासाठी आपण केळीच्या सालीचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही याच अळूच्या पानांची देठाची सालं काढून त्याने सुद्धा ही पाने बांधून घेऊ शकता. तर आता आपण ही पाने छान बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण याला छान बांधून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. डायरेक्ट हीट न करता आपण गॅसवर अशा पद्धतीने जाळी ठेवलेली आहे आणि त्याच जाळीवर आपल्याला ही अळूची पानं ठेवायची आहेत आणि छान सर्व बाजूंनी भाजून घ्यायची आहेत. लो फ्लेमवरती आपल्याला अळूची पानं छान भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सर्व चारी बाजूंनी आपण ही पानं भाजून घेतलेली आहेत. आपण ही अळूची पानं खोलून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये आपण जे स्टफिंग फिल केलेलं कांदा, मिरची, लसूण ते सुद्धा छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये आपण सर्वप्रथम कांद्याचे 2-2 तुकडे करून यामध्ये घातलेले आहेत. मिरच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. सर्वप्रथम आपण हे तिन्ही जिन्नस फिरवून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. आता आपण ही मिक्सरला छान फिरवून घेतलेली आहेत आणि जी अळूची पानं होती ती आपल्याला चिरून घ्यायची आहेत थोडीशी बारीक आणि तीसुद्धा आपल्याला या चटणीमध्ये ॲड करायची आहेत आणि मिक्सरला पुन्हा एकदा छान फिरवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणीसुद्धा टाकायचं आहे, जेणेकरून मिक्सरला ते छान बारीक वाटलं जाईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपली अळूच्या पानाची एकदम चटपटीत चटणी तयार आहे. तुम्ही यामध्ये चिंचसुद्धा घालू शकता, कैरीसुद्धा आणि गूळसुद्धा घालू शकता, जेणेकरून आंबट गोड अशी ही चटणी तयार होईल. तुम्ही ही चटणी डाळीसोबत, भातासोबत, चपातीसोबत आणि भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता, जिरे आणि मोहरी घालायची आहेत आणि अळूच्या पानाची चटणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. ती चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही चटणी नक्की ट्राय करून बघा. नवीन रेसिपी आहे, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.